कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि त्यामध्ये सगळ्यात चिंतेची बाब म्हणजे महाराष्ट्राची महसुली तूट ही वीस हजार कोटीवरून वाढून पंचेचाळीस हजार आठशे ब्याण्णव कोटी रुपये दाखवलेली आहे. मागच्या वर्षी वीस हजार कोटीची तूट दाखवलेली ती सव्वीस हजार पाचशे छत्तीस कोटी रुपयावर सुधारित अंदाजाने पोचली. म्हणजे ही पंचेचाळीस हजार आठशे ब्याण्णव कोटीची तूट ही कदाचित साठ हजार कोटी रुपयापर्यंत देखील जाईल. राजकोषीय तूट देखील तशीच वाढली आहे. एक लाख दहा हजार कोटीवरून आज ती एक लाख छत्तीस हजार कोटीवर गेली आहे. मागच्या वर्षी एक लाख दहा हजार कोटीचा अंदाज सुधारित अंदाज एक लाख बत्तीस हजार कोटीवर गेला. तसं एक लाख छत्तीस हजार दोनशे चौतीस कोटीची जी राजकोषीय तूट आहे, मला खात्री आहे की त्याच पद्धतीनं हा दीड लाख कोटी रुपयापर्यंत आकडा गेल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून चिंतेची बाब ही आहे की आपलं अधिक्याचं बजेट करण्याची परंपरा महाराष्ट्रात या सरकारने गेल्या काही काळात तोडलेली आहे आणि त्याचा फटका महाराष्ट्रातल्या सर्वांनाच आणि विशेषतः आदिवासी आणि सामाजिक न्याय पददलितांच्या योजनांच्यावर केला जातो. सरकारने ज्या योजना जाहीर केल्या त्या सेवन हेवन सारख्या आहेत. म्हणजे जे विमानातनं फिरणार आहेत, जे गाडीतनं फिरणार आहेत, त्यांच्यासाठी भरपूर टनेल आणि पुलांची निर्मिती करण्याच्या घोषणा आहेत. पण जो सामान्य माणूस उदाहरणार्थ साध्या रेल्वेने फिरणार आहे, मुंबईतल्या रेल्वेने प्रवास करणार असो किंवा एस टी बसने प्रवास करणार असो, या राज्यातला जो सर्वसामान्य गरीब माणूस आहे, मध्यमवर्गीय माणूस आहे, जो या महाराष्ट्रात पंच्याण्णव टक्के आहे, त्याच्यासाठी या योजनेकडे, या बजेटमध्ये त्याकडे पूर्ण दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. शिवभोजन योजना, त्या शिवभोजन योजनेचा कुठेही उल्लेख केला नाही. शिवभोजन योजना बंद करण्याचा दृष्टिकोन सरकारचा दिसतोय अशी आमची शंका आहे. त्याचबरोबर आनंदाचा शिधा याच्यावरही कुठेही भर यावेळी देण्यात आला नाही, कारण आता निवडणुका नाही आहेत, त्यामुळे यांची गरज फारशी राहिलेली नाही. खरं म्हणजे आज निवडणुकीच्या वेळेस जेवढ्या घोषणा झाल्या त्याची कुठली कुठल्याही घोषणेची पूर्तता आजच्या बजेटमध्ये आम्हाला दिसली नाही. लाडकी बहीण योजनेचं अनुदान पंधराशेचं एकवीसशे होणार होतं, आम्ही अपेक्षा करत होतो, पण तेही दिसत नाही. पंचवीस लाख युवकांना रोजगार देणार असं आश्वासन निवडणुकीच्या आधी देण्यात आलेलं होतं, पण आजच्या भाषणात नव्वद हजार रोजगार यावर्षी निर्मित करू असं सांगितलेलं आहे. म्हणजे पुढच्या पाच वर्षात पंचवीस लाख कसे रोजगार निर्मिती होणार याच्याबद्दल सरकार काही बोलायला तयार नाही. केंद्र सरकारने सामान्य माणसाला ज्या पद्धतीने आधार देण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला, राज्य सरकारने तोही आधार काढून घेतलेला दिसतोय. चार चाकीवर कर वाढवून मुद्रांक शुल्कातही वाढ केलेली आहे, ज्याच्यामुळं महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाला त्याचा फटका बसणार आहे. प्रत्येकाला स्वतःसाठी घर पाहिजे असतं, पण मुद्रांक शुल्क मध्ये वाढ करून त्या मुद्रांक शुल्क त्याच्याकडून त्याच्या खिशातनं सामान्य माणसाच्या जास्त पैसे घेण्याचा प्रयत्न सरकार करतंय. महागाईच्या बद्दल सरकारने कोणती कारवाई केलेली नाही आणि लाडकी बहीण योजनेसाठी छत्तीस हजार कोटीची तरतूद करण्यात आली असं सांगण्यात आलं. मागच्या वर्षी तेहतीस हजार कोटी रुपये खर्च झाले. आता या वर्षी म्हणजे मागचा संपूर्ण वर्ष नाही, बजेट झाल्यानंतरचं वर्ष म्हणजे पहिले तीन महिन्याचे नाही, त्यामुळं यावर्षी छत्तीस हजार कोटीची तरतूद ही कदाचित कमी पडेल आणि त्यामुळं यासाठी अजून अर्थसंकल्पातले आकडे पूर्णपणाने आम्हाला पाहायचे आहेत. पण सरकारने ज्या घोषणा केल्या त्या घोषणा फक्त पंचतारांकित व्यवस्था ज्यांना अपेक्षित आहे त्यांच्यासाठी आहेत, सामान्य माणसांच्या गरजांसाठी यासाठी काही नाही. आम्हाला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.